नमस्कार मित्रांनो, भाग पंधरावा. मागील घटना. सागर व सनम आणि अजय व राणी यांची समुद्र किनाऱ्यावर एकत्र भेट झाली होती. तिथे राणी घाबरली होती की सागरदादा अजय व तिच्या प्रेमाविषयी तिला काहीतरी विचारेल म्हणून. तेवढ्यात सागरला विक्रम बाबांचा फोन आला होता आणि सर्वजण आपापल्या घरी गेले होते. घरी आल्यानंतर आईबाबा बाहेर गेल्याने सागर व राणी दोघेच घरी होते आणि तेव्हा राणीचं अजयवर असलेल्या प्रेमाबद्दल सागर व राणीमध्ये चर्चा झाली होती. सागरने त्यांच्या प्रेमाला मनापासून सपोर्ट दिला होता. आता पुढे व्हॅलेंटाईन डे चा दिवस. मागील किनाऱ्यावरील भेटीत व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी सागर व सनमने बागेत भेटायचं ठरवलं होतं. हा दिवस राणीच्या लक्षात होता, पण सागरच्या लक्षात नव्हता. दुपार झाली होती. सागर हॉलमध्ये खुर्चीत बसून एक पुस्तक वाचत होता. त्यावेळी त्याच्या मनात कुठलाच विचार नव्हता. त्यावेळी राणी सजून धजून अजयला भेटायला चालली होती. तिने जाता जाता अचानक सागरकडे बघितलं आणि ती अचानक आश्चर्यचकित झाली. ती मनातल्या मनात पुटपुटली, सागरदादा अजूनही इथेच? आज व्हॅलेंटाईन डे आहे हे लक्षात आहे की नाही याच्या? राणी आश्चर्याचे भाव चेहऱ्यावर घेऊन लगेच सागरजवळ गेली. सागर पुस्तक वाचण्यात मग्न होता. त्याचं मन त्या पुस्तकातल्या गोष्टीत लागलं होतं. तिने त्याला स्पर्श करत हलवलं आणि त्याने पुस्तकातून तिच्याकडे डोकावून पाहिलं. गोष्टीतलं मन बाजूला गेल्याने तो आता थोडा तिच्यावर चिडला होता. पण लगेच राणीने त्याला व्हॅलेंटाईन डेची आठवण करून दिली आणि सागर झटकन त्या रागातून बाहेर आला. आता लगेच त्याच्या नजरेसमोर सनम आली, बागेत वाट पाहत असलेली. त्याने पुस्तक बाजूला ठेवलं आणि तो तसाच निघाला. राणीने त्याच्या हाताला पकडून त्याला मागे खेचला आणि आपल्या केसातील गजरा काढून त्याच्या हातावर ठेवला, कारण सागरने सनमसाठी कोणतीच गिफ्ट खरेदी केली नव्हती आणि आता वेळही खूप झाला होता. सागरने क्षणभर तिच्याकडे पाहिलं आणि तिला thanks म्हणून तो गजरा घेऊन तिथून लगेच निघाला. तो दरवाजातून बाहेर गेला. सागर लगबगीने आपल्या स्कूटरकडे चालला. लगेच काहीतरी विचारात पुन्हा चालताच थांबला. तो मागे वळून पुन्हा लगेच आत आला. त्याने हॉलमध्ये असलेल्या कपाटातील कॅमेरा बाहेर काढला. कपाट पुन्हा बंद करून तो कॅमेरा गळ्यात अडकवून तिथून पटकन निघाला. राणीने दिलेला गजरा आणि गळ्यात अडकवलेल्या कॅमेरासह सागर बागेत पोहोचला. ठरल्याप्रमाणे सनम सागरची वाट पाहत उभी होतीच. सागरला खूप वेळ झाल्याने सनम कंटाळली होतीच. सागर तिच्याजवळ पोहोचताच कंटाळलेली सनम त्याला म्हणालीच, काय रे सागर, किती वेळ? माणसानं वेळेला महत्त्व दिलं पाहिजे. सागर तिला सॉरी म्हणाला आणि त्याने आपल्या हातात मागे लपवलेला गजरा तिच्या समोर केला. म्हणाला, हा घे, स्पेशल तुझ्यासाठी राणीने बनवलाय. त्याच्या हातातील गजरा बघून त्याने केलेल्या उशिराबद्दल तिला आलेला राग ती विसरून गेली. तो गजरा ती आपल्या हातात घेत त्याला हसऱ्या चेहऱ्याने म्हणाली, वाव, किती सुंदर.
किती छान आहे रे हा. राणीच्या हातात जादू आहे हं. Thank you Sagar. Sagar क्षणभर तिच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिला. सनम किती चांगली होती. ती दिसायला एवढी सुंदर होती, तसंच तिचं मनही किती सुंदर होतं. सनम कधी कोणावर नाराज होत नव्हती. चिडकेपणा तिच्या स्वभावातच नव्हता. तिचा नेहमी हसरा चेहरा सागरच्या मनाला भुरळ पाडायचा. सागर तिच्याकडे पाहत भारावूनच गेला होता. सनमने त्याला स्पर्श केला आणि त्याला त्याच्या विचारातून बाहेर घेतला. मग सागरने तिच्या हातातील गजरा पुन्हा आपल्या हातात घेतला आणि तिच्या मागे जाऊन तिच्या केसात माळला. सनम खूप खुश झाली होती, पण सागरला थोडं अपमानित वाटत होतं. तो तिच्या मागूनच तिला नाराजीने म्हणाला, सॉरी सनम, गिफ्ट खूप छोटे आहे. खरंच तुला काहीतरी मोठी गिफ्ट द्यायची होती मला, पण नाही जमलं, सॉरी. ती हळूवारपणे त्याच्याकडे वळली आणि म्हणाली, सागर, मी तुला सांगितलं होतं ना, दोस्ती में no sorry no thank you. आणि गिफ्ट गिफ्ट असते रे, त्यात छोटी मोठी असा भाव नसतो. आणि आज तू मला गिफ्ट म्हणून चक्क गजरा दिलायस. ह्या गजऱ्याचा अर्थ किती सखोल आहे माहीत आहे तुला? मला माहीत आहे तू माझ्यासाठी काहीही आणू शकला असतास. घड्याळ आणलं असतंस, नेलपेंट आणला असतंस, पैंजण आणलं असतंस, नेकलेस सुद्धा आणू शकला असतास तू माझ्यासाठी. पण त्या सगळ्या वस्तूंपेक्षा ह्या गजऱ्याची किंमत अनमोल आहे. माझं सौंदर्य खुलवणारी कुठलीही वस्तू तू माझ्यासाठी आणू शकला असतास. पण तुला माहीत आहे, ह्या गजऱ्याने जे माझं सौंदर्य आणि माझ्या चेहऱ्यावरचं समाधान फुलणार आहे ना, ते काही वेगळंच असणार आहे. आणि याचं सगळं श्रेय राणीला दिलं पाहिजे. ती स्वतः किती सखोल विचार करते बघ. गजरा हे सुद्धा गुलाबाच्या फुला इतकंच प्रेमाचं प्रतीक आहे. फरक एवढाच आहे, गुलाबाचं फूल लग्नापूर्वी दिलं जातं आणि गजरा लग्नानंतर. आपण लग्न होण्यापूर्वीच लग्नानंतरचं प्रेम अनुभवतोय सागर. खरंच राणी ग्रेटच आहे. आता सागर तिच्याकडे पाहतच विचारात बुडाला होता. त्याचे डोळे हलकेसे पाण्याने भरले होते. तो विचार करत होता की राणीने मला उशीर झालाय म्हणून आपल्या केसातील गजरा काढून सनमला देण्यासाठी दिला होता, पण गजऱ्याचा अर्थ इतका सखोल असतो हे आज त्याला सनममुळे कळलं होतं. तो विचारात असतानाच पुढे ती त्याला म्हणाली, मला महान किमतीचा तोफा नकोय सागर, मला तुझं महान प्रेम हवाय. मग सागर तिच्या डोळ्यात पाहत तिला सिरियस होऊन म्हणाला, प्रेमच काय, माझा जीव सुद्धा देईन मी तुझ्यासाठी. तिने लगेच त्याच्या होटावर हात ठेवला आणि म्हणाली, अशी मरणाची भाषा करू नकोस, अजून खूप काही अनुभवायचं आहे आपल्याला, आता कुठे सुरुवात आहे. त्याने अल्पहास्य केले आणि तो तिचे चुंबन घेण्यास सरसावला. तेवढ्या ती नकारार्थी मान हलवून लाजत म्हणाली, हे सर्व लग्नानंतर. सागर तिथेच थांबला आणि ठीक आहे म्हणाला. सनम मात्र लाजली होती. तिचा लाजरा चेहरा बघून सागर तिच्यात खूप मोहून गेला होता. ती जेव्हा लाजत होती तेव्हा ती इतकी सुंदर दिसत होती की तिच्या रूपात न्हावून निघावं. रिमझिम पावसात अचानक ऊन पडावं आणि इंद्रधनुष्य तयार होऊन त्याच्याकडे बघत मन मग्न राहावं असंच जणू. शेवटी ह्या सिच्युएशनमध्ये सागर तिला म्हणालाच, सनम तू लाजतेस ना तेव्हा मला तुला स्पर्श करण्यापलीकडचा आनंद मिळतो. हे बघ, तू अशीच लाजत उभी राहा, मी तुझे काही फोटो घेतो. ती त्याला लाजत काहीतरीच काय रे, बरं ठीक आहे म्हणाली आणि तिने पोज द्यायला सुरुवात केली. सागरने आपल्या कॅमेऱ्यातून तिचे एवढे फोटो काढले वेगवेगळ्या पोजेसमध्ये की शेवटी सनमच कंटाळली. पण सागरच्या चेहऱ्यावरील समाधान अजूनही तीळ मात्र कमी झालं नव्हतं. सागरला अजूनही तिचे खूप फोटो काढायचे होते. पण आता सनम कंटाळून त्याला म्हणालीच, बस ना रे आता, किती फोटो, एवढे फोटो घेऊन तू काय करणार आहेस? त्याने आपला चेहरा बाजूला फिरवला आणि एक लांब श्वास सोडला. त्याने तिच्या हाताला पकडलं आणि तिला बाजूच्या बाकाजवळ घेऊन गेला. त्याने तिला बाकावर बसवलं. तोही तिच्या बाजूला बसला. सनमला काहीच कळेना. तो तिच्याकडे हसऱ्या चेहऱ्याने पाहतच होता. तिने त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. मग सागर तिला म्हणाला, थोड्याच दिवसात मी मुंबईला चाललोय जॉबसाठी आणि मला तिथे तुझे फोटो बघूनच दिवस काढावे लागणार ना? हे ऐकून सनम अचानक एकदम नाराज झाली. तिला त्याला काय बोलायचं हेच सुचेना. आता तिला सागरची एवढी सवय झाली होती की सागरचा दुरावा तिला सहन होण्यासारखा नव्हता. तिचा नाराज चेहरा बघून पुन्हा सागर तिला म्हणाला, ए अगं एवढं नाराज का होतेस? अगं लग्नापूर्वी मला स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकायला हवं ना. माणूस कितीही श्रीमंत असला तरी त्याला त्याचं काम करावंच लागणार ना. आणि मी येणार नाही का तुला अधूनमधून भेटायला? सनम एवढं समजवूनही अजूनही नाराज दिसत होती. ती दुसरीकडे चेहरा फिरवून काहीतरी विचारात होती. त्याने तिच्या हनवटीला हात लावून तिचा चेहरा आपल्याकडे वळवला आणि तिला म्हणाला, ठीक आहे, नाराज नको होऊस. तुझं मत नसेल तर मी नाही जाणार मुंबईला. मग लगेच सनम म्हणाली, मी नाही तुला अडवणार, पण मला तुझी एवढी सवय झाली ना आता की तू जवळ नसताना मी कसा वेळ काढायचा तेच कळेना झाले मला. त्याने तिच्याकडे क्षणभर पाहिलं आणि अल्पहास्य केलं. त्याने आपल्या हाताचा दोरा सोडला आणि तिच्या हातात बांधला. म्हणाला, माझी आठवण येईल तेव्हा फक्त ह्या धाग्याकडे बघ, मी तुला तुझ्या सोबत असल्याचा सहवास मिळेल. सनमने डोळ्यात पाणी घेऊन क्षणभर त्याच्याकडे पाहिलं आणि ती त्याच्या कुशीत शिरली. म्हणाली, ठीक आहे, पण मुंबईला गेल्यावर मला विसरू नकोस.
तो तिच्या केसावरून हात फिरवत तिला म्हणाला, कसा विसरेन? लोक लग्नानंतर पत्नीवर प्रेम करतात, मी तर तुझ्यावर अगदी लहानपणापासून प्रेम केले. काळजी करू नकोस, मी तुला वेळ मिळेल तेव्हा अधूनमधून भेटायला येईनच आणि प्रत्येक संडेला मी तुला फोन करेन, ओके? आता तिच्या चेहऱ्यावर त्याला थोडंसं समाधान दिसत होतं, म्हणून तो म्हणाला, आज मला घरी जावंसं वाटेनाच झालंय. तुला असंच कुशीत घेऊन दिवस ढकलावा असं वाटतंय. तिनेही अल्पहास्य केलं आणि त्याला म्हणाली, अगदी माझ्या मनातलं बोललास, मलाही असंच वाटतंय. मग तो म्हणाला, पण काय करणार, अजून काही नाती आपल्याला खुणावत आहेत, त्यामुळे घरी तर जावंच लागणार ना. मग ती त्याच्या कुशीतून बाजूला होत म्हणाली, अरे हो ना, आज तर खूपच उशीर झालाय, चल लगेच निघायला हवं. आणि मग दोघेही तिथून निघाले. आता सागर व सनमचा व्हॅलेंटाईन डे अशा प्रकारे साजरा झाला. पण तिकडे राणी व अजयनेही व्हॅलेंटाईन डे साजरा केला होता. आता राणी व अजयचा व्हॅलेंटाईन डे कसा साजरा झाला ते बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.